जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आपल्या दहावीचे नवनवीन अपडेट्स मिळतील, नवनवीन एपिसोड्स पाहायला मिळतील. चला आणि पाहायला विसरू नका दहावी. धन्यवाद.
काम करा काम.
काजल, तू कितवीला आहेस ग?
का, माझी जुनी पुस्तकं पाहिजेत का तुला?
कशाला, मी दहावीला आहे. आता शाळा संपल माझी.
होय, पास होशील का?
अगं मग वर्गात पहिला नंबर येतो माझा.
होय, तोंडाकडे बघून तर वाटत नाही.
तसं तुझ्या तोंडाकडे बघून वाटतं तू शाळेत बी जात नसशील, म्हणजे कॉलेजला जात असशील ना.
दहावीला आहे आताशी. पण तू माझ्याशी बोलायला का आलायस?
काय नाही, तेवढीच आपली ओळख होईल ना.
कशाला पाहिजे ओळख? आधी ओळख, मग गोड गोड बोलणं, मग लगीन करतेस का म्हणून विचारणार आहेस का?
ए बया, असलं माझ्या डोसक्यात बी नाही. मी आत्ताशी शाळेत आहे, पोरींपासून चार हात लांबच राहतो, कुठल्या पोरगीकडे बघत सुद्धा नाही.
माझं तर एक मित्र म्हणलं होतं की तू वर्गात एका पोरीला विचारलं होतंस म्हणून, आणि ती तुला नाही म्हणली.
असं म्हणला तुझा मित्र? कोण आहे त्यो?
तो बघ तिथं आहे, किरण पवार. लय चांगला पोरगा आहे. तुझ्याबद्दल आणि गावातल्या सगळ्यांबद्दल सांगितलं त्यानं मला.
तुला केवढा माहिती आहे? केवढा?
केवढा केवढा नाही माहिती, पण ज्योती माहिती आहे.
मग तुला अर्धीच माहिती मिळाल्या. थांब, मी सगळी माहिती विचारून आलोच. बेकार या, हे तर पोरासनी ज्ञान पादळत बसलेच. आई घाल्या, तू चांगलं हे सांगायला, मग मी वाईट आहे कशा सांगलेस भिकार आहे?
अरे ती तुझ्याबद्दल सारखं विचारत होती, मला वाटलं तिला तू आवडतोस काय, म्हणून मी मग तुझं सांगितलं. मग आमची चांगली मैत्री झाली. संध्याकाळी आमच्या घरी येणार आहे ती घर बघायला.
आई घाल्या, असलं केलंस होय?
म्हणजे का तू वाईट विचार कर की, माझ्या मनात तसलं काहीच नाही जसं तुझ्या मनात ज्योतीबद्दल होतं. मला तिच्याशी बोलायला भेटलं, हेच लय बरं वाटलं बघ. पहिल्यांदा एखाद्या पोरीशी एवढं बोललोय, एवढं तरी असू दे की मला.
जा.